कष्टाशिवाय मातीला, बैलाशिवाय शेतीला आणि बळीराजाशिवाय देशाच्या प्रगतीला पर्याय नाही. बैलपोळा सणानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. बैलपोळा हा सण भारतीय संस्कृतीत सर्वात जुना सण म्हणून ओळखला जातो. भारतातील सर्वात जुनी संस्कृती सिंधू संस्कृतीत बैलांचे चित्र आणि बैलगाड्याचे अवशेष आढळून आलेले आहे. देवाधिदेव महादेव यांचे वाहन म्हणून नंदी बैलाकडे भक्तिभावाने पाहिले जाते. शेतीचा शोध लागल्यापासून अश्मयुगातील मानव हा जसजशी प्रगती करू लागला ती फक्त वन्यजीव बैलामुळेच. शेतकऱ्यांचा मित्र शेतीतील नांगरणीसाठी, प्रवासात मानवाची वाहतुकीसाठी, युद्धामध्ये मोठमोठ्या तोफा दारुगोळ्यांची वाहतुकीसाठी बैलजोडीचा वापर शेतकरी, कष्टकरी, कामगार मोठ्या प्रमाणात करत असतो.